जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा मनसे. रात्री सकाळचे पाच वाजलेत. या रस्त्याचं नाव आहे नाव आहे होमगार्ड ते लहुजी वस्ताद साळवे चौक. आमच्या या एरियामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अनधिकृत पार्किंगचा आम्हाला खूप त्रास आहे. कोणीही कशी गाड्या लावतात. सिंगल लाईन लावली तर ठीक, पण डबल टिबल लाईन लावून जशी जागा भेटली तशी गाड्या लावायची. परंतु काय समजत नव्हता की करायचं तरी काय आता या पार्किंगचा. कुणाबरोबर भांडणं तर होत नाही, करायचं तर काय करायचं आहे. एक दिवस फिरता फिरता मी गेल्या दीड वर्षा अगोदर, दीड ते दोन वर्षा अगोदर मी काजूपाड्या त्या रोडवर गेलो आणि खरंच त्या रोडवर मी एक काम बघितलं. आमदार दिलीप लांडे स्वतः तिथे राहतात. एवढी चांगली संकल्पना ते घेऊन आले त्या काजूपाडा रोडवर. एवढा लहान रोड, या रस्त्यापेक्षा मला वाटतंय खूप लहान असेल तो रोड, परंतु तिथं डिवायडर लावलेत, तिथे लाईट लावलेत. आज आजूबाजूला पार्किंग बंद झाली. त्या रस्त्यावर मला वाटतं कमीत कमी दोनशे ते तीनशे दुकानं असतील. <coughs> तिथे डिवायडर लावले की सगळे ट्रॅफिकची समस्या सॉल्व्ह झाली, ते जिथे राहतात तिथे. ती संकल्पना बघून मला असं वाटलं की आपणही त्या पद्धतीने या रस्त्यावर डिवायडर लावून घेतले पाहिजे. परंतु बघा, सत्तामध्ये पॉवर आहे. आमदारांनी, खासदारांनी किंवा नगरसेवकांनी ठरवलं तर दोन चार दिवसात काम होतात. परंतु मला दीड वर्ष लागले फॉलोअप करता करता. शेवटी दीड वर्ष अगोदर चिरागनगर पोलीस स्टेशन, ट्राफिक, महानगरपालिका एलवॉर्डच्या अधिकाऱ्यांना घेऊन मी या रस्त्याची व्हिजिट केली आणि त्यांना सांगितलं की काजूपाडापेक्षा हा रोड खूप मोठा आहे, तर इथंही डिवायडर लागू शकतात आणि इथं कुठली दुकानही नाही आहेत. तर तेव्हा पास झाला. आत्ता अधिकाऱ्यांनी तर तेव्हाच पास केलं की बाबा तुम्ही बनवा, ट्रॅफिकवाल्यांनी परवानगी पण दिली. परंतु काही अडचण असतील एल वॉर्डला. आत्ताच वर्क ऑर्डर निघाला आठ दिवसा अगोदर आणि कामाची सुरुवातही झाली. परंतु हे काम सुरू झाला, अर्ध्यापर्यंत कंत्राटदारांनी कामही केलं, परंतु काही लोक आलेत आणि सांगितलं इथं डिवायडर लगाने का नाही, चल बंद कर. आणि त्याला दादागिरी करून काम बंद करून टाकले. बिचारायला सगळे डिवायडर परत काढावे लागले. परंतु मी त्याला सांगितलं, जर तू काम केलं नाहीस तर मी तुझी तक्रार एल वॉर्डमध्ये करणार आणि तुला काळ्या यादीत टाकणार की तू कुणाचाही ऐकून काम बंद करतोयस. महानगरपालिकेचा वर्क ऑर्डर निघाला तर काम बंद करायचा कुणालाही अधिकार नाहीये आणि सगळ्यांची परवानगी परवानगीने काम होत आहे.
कामाची सुरुवात झाली. मी चिरागनगर पोलीस स्टेशनमध्ये कॉल केला, सगळे अधिकारी आलेत, इथं थांबलेत, मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि कामाची सुरुवात झाली. थोडा अडचणमुळे आज थोडा कमी काम झालेलं आहे, परंतु हा काम लहुजी वस्ताद जे आहेत चौक आपला तिथपर्यंत घेऊन जायचं आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, खासदार असतील, आमदार असतील किंवा नगरसेवक असतील, माझी सगळ्यांना विनंती आहे की हा खूप चांगला काम आहे, लोकांच्या हिताचा काम आहे, हा लोकांच्या हिताचा काम आहे. जर हे डिवायडर लागल्यामुळे इकडची अनधिकृत ट्रॅफिक बंद होऊन जाणार आणि जागा असेल तर सिंगल लाईन मध्ये जे इकडचे स्थानिक आहेत ते रिक्षा लावतील, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, चांगल्या पद्धतीने लागलेत तर. परंतु कॉन्ट्रॅक्टर नाव घेत नाही की कोण आला होता बंद करायला. बघा, खासदार असतील, आमदार असतील किंवा नगरसेवक असतील, एवढ्या चांगल्या कामाला ते बंद करणार नाही, शंभर टक्के बंद करणार आहे. कारण आमदारांनी स्वतः काजूपाड्यामध्ये एवढा लहान रस्ता असताना डिवायडर टाकून घेतलेत, तर शंभर टक्के त्यांना इथे काही अडचण नसणार, खासदारांना अडचण नसणार नाही, नगरसेवकांना नाहीये. तर हे कोण असतील हे लोक ज्यांनी हे काम बंद पाडलं? तर शंभर टक्के मला असं वाटतंय की हे चांगलं काम चालू आहे, तर इकडनं ज्यांना हप्ते भेटत होते, हप्ते पैसे भेटत होते हप्ते, त्या लोकांनी हे काम बंद केलं असेल. तर मी सगळ्यांना सांगतोय, कृपया काम बंद करू नका. हा काम अजून चार पाच दिवस चालणार आहे, सगळ्यांनी सहकार्य करावं. कारण बाळासाहेब सोसायटी हे जे नर्मदा आणि हे सगळे बिल्डिंग आहेत, होमगार्ड आहे, हिमालय सोसायटी आहे, अशोकनगर, इकडचे जे स्थानिक जनता ना त्यांना काय त्रास आहे ना त्यांना जाऊन विचारा. ॲम्ब्युलन्स येत नाही, शाळांची बसेस बंद झाली, बीएसटी बंद झाली, खूप अडचण आहेत. पण या हिमालय सोसायटीमध्ये कोण बघणारा नाहीये. अशोकनगर, वाल्मिकी नगर, संतोषी माता नगर कोण बघणारा नाहीये. निवडणुकीच्या वेळी सगळे सगळ्यांना सहानुभूती देतात, मी हे करून देणार, मी ते करून देणार, पण कोणी काही करून देत नाही. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठपुरावा करून दीड वर्षानंतर हा कामाची सुरुवात करून घेतलेली आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की एक चांगला काम चालू आहे, त्याच्यात सगळ्यांनी सहकार्य करावं. ज्यांना हप्ते भेटत असतील त्यांना थोडी अडचण होत असेल, परंतु काही करू शकत नाही, कारण इथे जे गाड्या लागतात आमचे नातेवाईकाचे पण गाड्या लागतात, पण ठीक आहे, काही करू शकत नाही त्याच्यात. बंद होणार तर सगळ्यांचं बंद होणार आणि स्थानिक जनतेला थोडा चांगला श्वास घेण्याची संधी भेटणार, खाली रोड भेटणार.
ज्या अ, इकडनं जाताना अर्धा अर्धा तास ट्रॅफिकमध्ये आम्हाला थांबावं लागत होतं, आता रस्ता मोकळा होईल. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, त्या सगळ्यांनी फोन करावा डब्ल्यू ना, वॉर्ड ऑफिसरला, की कोणी आला काम बंद करायला, तुम्ही काम बंद करू नका, चांगला काम चालू आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही फोन करा वॉर्ड ऑफिसरला, अधिकाऱ्यांना फोन करा. तुम्ही तुम्ही चिरागनगर पोलीस स्टेशनला कॉल करा की जो कोणी काम बंद करायला येणार त्याच्यावर क- कठोर कारवाई करावी, कारण हा लोकहिताचा काम आहे, पर्सनल इंटरेस्ट कोणाचा नाहीये. जसा काजूपाडाचा सुंदर रोड झालेला आहे, त्याच पद्धतीने माझी इच्छा आहे की होमगार्ड ते लहुजी वस्ताद साळवे चौक पर्यंत आणि त्याच्या पुढेही असेच डिवायडर लागले पाहिजे आणि चांगला रस्ता झाला पाहिजे. हे त्यासाठीचे प्रयत्न आहेत, बाकी काय कुणाला काय फायदा नाहीये. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, सहकार्य करावं. आणि मी एक गोष्ट सांगतो, जर काम बंद झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मोठं आंदोलन करणार, हे काम करून घेणार हे शंभर टक्के. आणि उद्या काम कुणी बंद केलं हे नाव घ्यायला मला लावू नका, मला कुणाचं नाव घ्यायचं नाहीये. माझी सगळ्यांना विनंती आहे की सहकार्य करावं आणि हे डिवायडर लावण्याचं काम शांततेपूर्वक संपन्न झाला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.